तर गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन proprty घेऊन आलो आहे. 1 bhk घर गाईज. Tapovan Parisar Madhe 1 bhk आपल्याजवळ एक घर आलेलं आहे. तर तुम्हाला घर दाखवतो. मस्त घर आहे, रिझनेबल रेटमध्ये आहे गाईज. आजूबाजूला तुम्ही घरं बघू शकता, मोठे मोठे घरं आहे. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. कसं घर आहे तर घर मस्त हे बघा, खाली स्टाईल वगैरे बघू शकता, जबरदस्त आहे. हा रोड आहे मोठा चांगला, 25-30 फुटाचा हा घरासमोर रोड आहे. घरासमोर नाली आहे. घरासमोर अशी मस्त डिझाईन तयार करण्यात आलेली आहे, बघू शकता अशी ही डिझाईन आहे. आता तुम्हाला आतमध्ये नेतो. व्हाईट कलरचा मस्त लोखंडी असं गेट तयार आहे, मजबूत असं गेट तयार करण्यात आलेलं आहे. आणि हे कारसाठी ही पार्किंग तयार करण्यात आलेली, ही कार पार्किंग आहे. आणि हे अशी मस्त इथे डिझाईन तयार करण्यात आलेली आहे. इथे किचनची खिडकी आहे, जर कोणी वगैरे पाहुणे वगैरे आले तर डायरेक्ट घरच्या. आणि वरतं सिलिंगला बघा गाईस, किती मस्त अशी डिझाईन तयार करण्यात आली, झुंबर वगैरे सगळं लावण्यात आलेलं आहे. हे बघू शकता, मस्त अशी फुल डिझाईन आहे गाईस अशी. तर चला, आणि इकडे बघा, हा घराचा दरवाजा आहे, पश्चिममुखी घर आहे गाईस. आणि हे पायऱ्यावरती जाण्यासाठी पहिले आपण आतमध्ये जाऊ. बोर वगैरे सगळे आलेली आहे, बोर वगैरे सगळे तयार करण्यात आलेलं आहे. तर चला, तर गाईस हे असं समोरचं हे दरवाजा आहे, पश्चिममुखी असं घर आहे. स्टाईल बघू शकता, व्हाईट कलरची अशी स्टाईल आहे. मोठा असा हॉल आहे. आणि याची POPची डिझाईन बघा गाईस, जबरदस्त हे POPची डिझाईन तयार करण्यात आलेली आहे. आणि व्हेंटिलेशनसाठी मस्त मोठी खिडकी आहे, ही खिडकी आहे. आणि हा दरवाजा आहे, मजबूत असा दरवाजा तयार करण्यात आला. हा दरवाजा आहे, स्टाईल वगैरे सगळं ओके काम आहे. एक तर हे POP वगैरे इथे मस्त हे झुंबर वगैरे. आता आपण किचनमध्ये आलो आहे गाईस, बघू शकता किचन, हे किचन आहे. आणि किचनच्या बाजूने हे देवघर आहे, हे देवघरसाठी पण जागा ठेवलेली आहे. आणि ह्या ट्रॉल्या आहे, मस्त अशा ट्रॉल्या आहे, हे बघू शकता, अशा ट्रॉल्या आहे, हे बघू शकता, हे इकडे ट्रॉल्या आहे, ह्या ट्रॉल्या आहे. आणि हे किचनचा ओटा बघा मस्त तयार करणार आहे. आणि हे डिझाईन बघा, स्टाईलवरची ही डिझाईन आहे, गोल्डन कलरची पट्टी लावणार, वरती व्हाईट कलरची ही आहे. आणि हेच किचनच्या वरती अशी खिडकी आहे, बघू शकता. आणि याच्याच वरती सज्जा आहे. आणि किचनमध्ये पण यांनी मस्त अशी POP दिलेली आहे, बघू शकता. ही POP वगैरे, POPमध्ये मस्त लाईटिंग वगैरे तयार करणार आहे. आणि याचा इथे रॅक पण दिलेली आहे, त्यांनी रॅक दिलेली आहे, त्याच्याच वरती असा सज्जा दिलेला आहे. आणि आता आपण जाऊ बेडरूममध्ये. हे असा मोकळा स्पेस आहे, डायनिंग एरिया गाईस, हा होऊन जाते आपला डायनिंग एरिया जेवणासाठी व्यवस्थित असा. आता आपण किचनकडे, आपलं बेडरूमकडे येऊ. हा बेडरूमचा दरवाजा आहे, ही बेडरूम आहे.
हे बेडरूम आहे. बेडरूम मला मस्त व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी आहे, वरती सामान ठेवासाठी हे आहे आणि इथे सज्जा दिलेला आहे. बेडरूममध्ये POP ने दिलेली आहे. हे साधा आहे, दरवाजा हा आहे बेडरूमचा. आता आपण इकडे येऊ. संडास बाथरूम अटॅच आहे. इथे बेसिंग वगैरे, वेस्टर्न संडास आहे. आणि याची हे बघा काय स्टाईलवरची डिझाईन बघा, वॉल्सवरची स्टाईल जी आहे ही जबरदस्त दिली आहे. आता चला आपण पुढे जाऊ. आता इथे आल्यानंतर आपण किचनमध्ये आला. किचनमध्ये आल्यानंतर पाहुण्या येण्यासाठी त्यांनी इथे हे ठेवलेलं आहे संडास बाथरूम. इथे हे संडास बाथरूम आहे. इथे संडास बाथरूममध्ये पण स्टाईल वगैरे दिलेली आहे, डिझाईन वगैरे. इथे साधा संडास आहे आपला, इंडियन संडास आहे हे असं. आणि इकडे आल्यानंतर इथे बेसिंग आहे, वॉश बेसिंग आहे. आणि इथे बाहेर आल्यानंतर वॉशिंग एरिया, मागं व्हेंटिलेशनसाठी वॉशिंग एरिया मस्त, बाया वगैरे कपडे वपडे धुण्यासाठी हा एरिया असा मोठा असा स्पेस देण्यात आलेला आहे. तर चला गाईज आपण आता बाहेरून जाऊ, वरती जाऊ आपण, कसं आहे तर. तर गाईज आपण आता बाहेर आलेला आहे, हे बघू शकता. आता आपण वरती जाऊ, हे बघू शकता. बाहेरूनच पायऱ्या दिलेल्या आहे, घराच्या बाहेरून अशा पायऱ्या दिलेल्या आहे. अशी स्टीलची रेलिंग, अशी मजबूत अशी रेलिंग आहे. स्टाईल वगैरे व्यवस्थित आहे, मस्त स्टाईलची डिझाईन, पायऱ्याच्या स्टाईल आहे. आता इथे जाऊ, ही अशी मस्त डिझाईन वगैरे आहे, काच वगैरे लावलेलं आहे यांनी. इथे पण एक खिडकी दिलेली आहे, पायऱ्याची साईज पण मोठी आहे. आणि हे असं हे आहे. तुम्हाला आता वरचे परिसर दाखवतो. 1 BHK घर असल्यामुळे वरती काही तयार करणार, आपल्याला जर बांधायचं असेल तर रूम बांधू शकतो आपण. हे बघू शकता, हा आजूबाजूचा परिसर आहे. हे बघू शकता, 1000 लिटरची टाकी लावण्यात आलेली आहे.
1050 प्लॉट आहे.
तर गाईज हा आता मी तुम्हाला प्लॉटची डिटेल मी तुम्हाला खाली देऊन देईन. फक्त आजूबाजूचा परिसर बघू शकता गाईज, मोठे मोठे घर आहे, परिसर पण आजूबाजूचा व्यवस्थित आहे, घर वगैरे सगळं. तर चला गाईज मी तुम्हाला किंमत वगैरे प्लॉट साईज तुम्हाला सगळं सांगतो. तर गाईज असं हे घर होतं, तुम्हाला आता मी आतमधून सगळं दाखवलं आहे. तर गाईज मी आता याचा प्लॉट जो आहे 1050 स्क्वेअर फूटचा हा प्लॉट आहे गाईज. आणि याची जी किंमत ठेवण्यात आलेली आहे ते 45 लाख रुपयाची, 45 लाख रुपयाची किंमत ठेवण्यात आलेली आहे. बघू शकता घर वगैरे 45 लाख रुपयात म्हणजे कमीच आहे, क्योंकि एरियामध्ये प्लॉटचेच भाव भरपूर आहे तपोवन परिसरमध्ये. आणि आतमध्ये त्यांनी काम पण त्यांचं बिल्ड एक नंबर काम केलेलं आहे त्यांनी. तर गाईज हे घर कोणाला पण घ्यायचं असेल किंवा बघायचं असेल तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथे भेटूनच जाईल. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं हे नवीन नवीन तुमच्यासाठी आम्ही proprty घेऊनच येऊन राहील. ओके बाय गाईज, भेटू आपण.